हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? How you? आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. ए दिदी उठ की. आप्पाला आज डिस्चार्ज देणार आहे, तर दुपारनंतर आम्ही घरीच जाणार आहे. बसलोय, वैतागलो, लय बोर बोर व्हायला लागलो. घे बोल, तुला काय बोलायचंय?
काहीच नाही.
बोल की. नाही तर मला घेत नाही, मला घेत नाही. बोलत चल बोल.
काहीच नाही बोलत.
तिथे पण बोर व्हायला लागली. तर बघू आता कधी डिस्चार्ज येईल, कधी येईल काय माहिती. <laughs> घरी कधी येईल असं झालंय मला तर. का सांगू का तुम्हाला, सांगू का, दवाखाना म्हटलं ना लय वैताग येतो दवाखान्यामध्ये. ते आजारी पडलेला पेशंटचा पेक्षा नाही का त्यांच्याबरोबर बसणाऱ्यांना पण कंटाळा येतो, त्यामुळं ना नको वाटतं. उठ की. काय
काय नाही.
बोल आता, तुला काय बोलायचं तू बोल ना बाई.
काहीच नाही.
मला म्हणली मला बोलायचंय बोलायचंय ना, आता बघा बोल म्हटलं तर बोलत नाही. सकाळी आले, चहा वगैरे घेतले आणि आले मी. चहा वगैरे पिलो, आलोय आता. बघत आता मला पण घरी जायचं, तुम्हाला तर माहिती आहे मी कुठं आले आता. सध्या बसलोय आता आपल्याला गप आपलं काय करायचं, लय वैताग आले तरी पण बसलोय. जाऊ द्या. तिथं पण बसले बघा. तर थोड्या वेळाने जाईल घरी. हॉस्पिटल आता काय करू, हात हे होतं.
सारखं फिरवत.
हॉस्पिटल म्हणलं ना आजारी पेशंट तर पेशंट जाऊ द्या, पण आपल्याला पण कसं तरीच होतं. तर चला जाऊ द्या. 2 दिवस पण काय हॉस्पिटल लय भारी आहे, तर काही वाटतच नाही. एकदम स्वच्छ सुंदर क्लीन असा रोडटच हॉस्पिटल आहे एकदम, म्हणजे नाही का इथं करमणूक आहे. आणि म्हणजे नाही का असं काही असं वाटत नाही, आपण घरात असल्यासारखंच वाटतं, हॉस्पिटलसारखं वाटतच नाही इथं. मस्त बघा. झोपायला पण एक हे काय होतं. मी तर मीच होते आप्पाजवळ 2 दिवस, तर इथं झोपायचे मी. हा का आप्पा इकडं होते. हा का कसं आहे, कोणतरी कोण असायलाच पाहिजे ना पेशंटजवळ. आणि आप्पाजवळ मग मीच होते आणि आवी होती. आवी पण घरातलं डब्बा वगैरे आणायचं, तुम्हाला तर माहिती आहे मम्मी आहे गावाला. कोणता येतात मम्मी गावाला आहे, सोऱ्या आहे ना तिकडं, तर त्याच्यामुळं तिकडं आहे. मग अरेंजमेंट म्हणजे करावंच लागतं ना, आपण नाही करणार तर कोण करणार, आहे का नाही. भाऊ तर तुम्हाला माहिती आहे माझा भाऊ नाही आहे, त्यामुळं
भाऊ आहे ना.
आहे पण त्याला काही समजत नाही, म्हणजे असून नसल्यासारखाच आहे तो, कशात जमाचा नाही. मग आम्हाला अरेंजमेंट करावंच लागतं ना, दुसरं कोण करणार आमच्याशिवाय, तुम्हाला तर माहिती आहे.
आपलं आपलं फर्ज आपण करायचं असतं, आहे का नाही? चला तर ठेवते मी. Bye bye.